शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी झाली पाहिजे शेतीमाला हमी भाव मिळाला पाहिजे पेरणी ते कापणी एम आर च्या माध्यमातून झाली पाहिजे व दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे या प्रमुख मागण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या घरासमोर तेव्हा मशाल आंदोलन करण्यात आलं याच आंदोलनाचा भाग म्हणून परभणीत जिल्ह्याचे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या कार्यालयासमोर व परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांच्या सोरपेट येथील घरासमोर टेंभा आंदोलन करण्यात आलं हातामध्ये टेंबा मशाल गळ्यामध्ये निळ्या रंगाचा गमछा व हातामध्ये भगवा झेंडा घेऊन प्रहारच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीनं डॉक्टर विवेक नावंदर यांनी तर पाथरीचे आमदार राजेश विटेकर यांनी स्वतः निवेदन स्वीकारलं आंदोलनात शिवलिंग बोधने रामेश्वर जाधव उद्धव गरुड शिवहार सोनटक्के अंकुश गिरी संजय वाघमारे विष्णू भोकरे आदींनी पुढाकार घेतला भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी सरकार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार ह्या आश्वासन देऊन सत्तेमध्ये आलेलं आहे परंतु हे नालायक सरकार जेव्हा सत्तेत आलं त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांच्या जखमीवरती मीठ चोळण्याचं काम केलं शेतकऱ्यांची थट्टा उडवली शेतकऱ्यांना कर्जमाफी तर देणं दूर राहिलं परंतु त्याची थट्टा मस्करी येथे मंत्री करायला लागले सन्मान्य बच्चू भाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्रामध्ये सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या घरासमोर मशाल पेटवा टेंबाई पेटवा आंदोलन आम्ही घेतलेलं आहे या आंदोलनामध्ये आम्ही स्थानिक आमदारांना मागणी करतोय की तुम्ही माननीय मुख्यमंत्री हो मोदी असतील किंवा विधिमंडळ असेल तिथं तुम्ही आमच्या एक ठराविक मागण्या आम्ही ठेवतोय त्या मांडा आणि त्याच्यावरती काम करा मागण्या आमच्या असे आहेत की शेतकऱ्यांना शंभर टक्के त्यांचा कोरा सात बारा कोरा झाला पाहिजे कर्जमाफी झाली पाहिजे हमीभावानं त्यांचा माल घेण्यात आला पाहिजे आणि जे व्यापारी हमीभावानं माल घेत नाहीत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे पेरणी ते कापणी संपूर्ण खर्च हा एमर्जन्सीमध्ये झाला पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन भेटलं पाहिजे या प्रमुख मागण्यासह आज आम्ही परभणीतले पालकमंत्री माननीय माननीय मेघनाबाई बोडीकर यांच्या कार्यालयासमोर आणि परभणीचे आमदार माननीय राहुल पाटील यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करतोय आणि हे आंदोलन प्राथमिक असेल याच्यानंतरचं आंदोलन सन्मान्य बच्चभा यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय उग्र होईल आणि सरकारला शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा लागेल आणि करावा लागेल पक्षात